नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत रासायनिक खत जर आपण आपल्या पिकाला दिलं तर आपल्या जमिनीमध्ये ते खत दिल्यानंतर त्याची किती दिवसापर्यंत ते आपल्या पिकाला उपलब्ध होतं आणि त्याचा संपण्याचा कालावधी किती काय असतो ते जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात युरिया आपण आपल्या पिकाला दिल्यानंतर केव्हा तो लागू होतो. तर युरिया युरिया दिल्यानंतर शेतकरी मित्रांनो तो अठरा ते वीस तासामध्ये आपल्या पिकाला चालू होतो. त्यानंतर तो तीन ते चार दिवसामध्ये संपतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमोनियम सल्फेट अमोनियम सल्फेट आपण दिल्यानंतर तीन दिवसांनी ते चालू होतं आणि नऊ नऊ दिवसापर्यंत आपल्याला संपलेला तो दिसून येतो. त्यानंतर चोवीस चोवीस झिरो जे येतं त्यामध्ये चोवीस टक्के नत्र असतं, चोवीस टक्के फॉस्फरस असतो आणि झिरो टक्क्यामध्ये पोटॅश असतं. तर हे दिल्यानंतर चार ते पाच दिवसांनी आपल्याला ते चालू होतं आणि बारा ते तेरा दिवसापर्यंत संपतं. त्यानंतर पंधरा पंधरा जे येतं ते पंधरा प टक्के नत्र पंधरा टक्के स्फुरद आणि पंधरा टक्के यामध्ये पालाश असतं. बारा ते चौदा दिवसांनी आपल्या प्लॉटमध्ये ते चालू होतं आणि वीस ते बावीस दिवसापर्यंत संपतं. त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट जे येतं ते बा बहात्तर दिवसांनी चालू होतं आणि एकशे नव्वद दिवसापर्यंत आपल्याला ते संपलेलं दिसून येतं. त्यानंतर डी ए पी जे येतं डायअमोनियम फॉस्फेट, यामध्ये अठरा टक्के नत्र सेहेचाळीस टक्के फॉस्फरस येतो. हे पंधरा ते अठरा दिवसांनी आपल्याला चालू होतं आणि अठ्ठावीस ते तीस दिवसापर्यंत संपतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीस जे येतं यामध्ये दहा टक्के नंतर सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश असतं. हे अठरा ते वीस दिवसांनी आपल्या प्लॉटमध्ये चालू होतं, ते तीस ते बत्तीस दिवसापर्यंत संपतं. शेतकरी मित्रांनो, नंतर जे येतं बारा बत्तीस सोळा हे बारा ते चौदा दिवसांनी चालू होतं आणि वीस ते बावीस दिवसामध्ये संपतं. त्यानंतर चौदा पस्तीस चौदा हे जे येतं ते चौदा बारा ते चौदा दिवसांनी चालू होतं आणि वीस ते बावीस दिवसामध्ये संपलेलं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो म्युरेट ऑफ पोटॅश जे येतं ते पंचेचाळीस ते सत्तेचाळीस दिवसांनी चालू होतं आणि एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसापर्यंत संपलेलं आपल्याला दिसून येतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.